नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर पहा आपल्यासमोर वयवारीचा प्रश्न आहे. प्रश्न असा आहे, सविता व कविता यांची आजची वय अनुक्रमे चौदा वर्ष व दहा वर्ष आहेत, तर आणखी किती वर्षानंतर त्यांच्या वयांचं गुणोत्तर पाचास चार होईल? तर मुलांनो, त्यांनी सविता आणि कविता यांचे आजचे वय त्या ठिकाणी दिलेले आहेत. समजा सविता भागिले कविताचं वय, कारण गुणोत्तर आपल्याला मुलांना दिलेलं आहे. तर आजचं वय सविताचं हे चौदा वर्षाचं आहे आणि त्याला भागिले आजचं वय कविताचं दहा वर्षाचं आहे. अजून किती वर्षानंतर म्हणे मुलांना ते, म्हणजे याचा अर्थ दोघीमध्ये समजा आपण एक्स वर्ष काय केलं, ऍड केलं, कारण समजा अजून एक्स वर्षानंतर म्हणजे किती वर्ष हे आपल्याला माहित नाही, त्याची किंमत आपण काय घेतली, एक्स घेतली. मग दोघीमध्ये पण एक्स एक्स वर्ष ऍड केलं तर तर म्हणजे बरोबर, तर त्यांचं जे मुलांना नवीन वय आता येणार आहे त्याचं गुणोत्तर किती होतंय, पाचास चार म्हणजे पाचशे चार. अशा प्रकारे त्याची काय करायची, मांडणी करायची आणि मग तिरकस गुणाकार करून घ्या. चार गुणिले चौदा, चौदा चौक छप्पन्न अधिक चार गुणिले एक्स म्हणजे चार एक्स मुलांनो बरोबर, ह्या पाचने दोघाला गुणा, दहा पाचे पन्नास अधिक पाच एक पाच एक्स मुलांनो. आता अक्षराकडे अक्षर घ्या आणि अंकाकडे अंक घ्यायचा म्हणजे संख्या घ्यायची मुलांनो. आता मग हे पहा इथं छप्पन आहेत आणि पन्नास अधिकच्या इकडे आल्यावर वजा होतील, छप्पन वजा पन्नास म्हणजे सहा आणि बरोबर हे चार तिकडे गेल्यावर मायनस होतील, पाच एक्स वजा चार एक्स म्हणजे किती, फक्त एक्स येतोय, म्हणजे याचा अर्थ एक्स बरोबर किती, सहा. म्हणजे अजून मुलांनो सहा वर्षानंतर दोघींच्या वयांचं गुणोत्तर किती होणार आहे, पाचास चार होणार आहे.